जे thank
नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
you. उत्सुकता खूप आहे, कारण अ, कधीच मी प्रधानमंत्रीला भेटलं नाही आणि आज अ, पहिल्यांदा त्यांना अ, मी इतका जवळून पाहणार, तर ते उत्सुकता आहे. आता फर्स्ट मीटिंग आहे, मला प्रा प्रोटोकॉलचं फक्त जास्त माहिती नाही. आता पार्टी ऑफिसला तिकडे गेलं तर ते आम्हाला ब्रीफ करणार.
तुम्ही गेला तर
ब्रीफ घेतल्यानंतर भेटीनंतर काही बोलू शकतो, आता काहीच बोल बोलू शकत नाही. माझं फर्स्ट वेळ आहे आणि अ, मी अ, ते परफेक्ट कॅन्डिडेट नाही की तुम्ही हे सगळे प्रश्न मला विचारा. ते मला
खरं तर पहिलीच वेळ आहे, नाही नाही पहिलीच वेळ आहे आणि तेही थेट पंतप्रधानांशी सोबत बोलणार आहात. काय नेमके तुम्ही त्यांच्यासमोर प्रश्न मांडणार आहात? काय धाकधूक वाटते?
आता पार्टी प्रोटोकॉलनुसार ते आम्हाला काय गाय गाईडलाईन्स देणार आणि कसं काय आहे ते आता आतमध्ये अ, आपण गेलो पार्टी ऑफिसला तर ते आप आपल्याला सगळी माहिती आता आतमध्येच भेटणार. आता मता मला पण माहीत नाही काय आहे प्रोसिजर. आतमध्ये गेलं, प्रोसिजर झाला की नंतर आपण बघू काय आहे. Thank you.